amravati तील गोकुळ आश्रम या संस्थेच्या संचालिका गुंजन गोळे यांना अलीकडेच एका अज्ञात व्यक्तीकडनं मोबाईलवर अश्लील भाषेतून धमकी मिळाली.
इमरान बोलते मेरे को तो amravati शहर में याद रख जो तेरे पप्पा मेरा कुछ भी नहीं कर सकते मोदी, ठीक है? तेरे पप्पा मेरा कुछ भी नहीं कर सकते मोदी, ठीक है? इमरान बोलते मेरे को तो amravati शहर में याद रख जो तेरे पप्पा मेरा कुछ भी नहीं कर सकते मोदी, ठीक है?
कॉल करणारा व्यक्ती तेरे पप्पा मोदी अशा अपमानजनक भाषेत बोलून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा अवमान करत होता, असं गुंजन गोळेंनी सांगितलंय. गुंजन गोळे यांनी तत्काळ गाडगेनगर पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि तक्रार दाखल केली. मात्र तक्रार दाखल होऊनही पोलीस आरोपींविरुद्ध कोणतीही ठोस कारवाई करत नसल्याचा गंभीर आरोप त्यांनी केलाय.
तारखेला दुपारी 12:30 वाजता मला इम्रान नावाच्या व्यक्तीचा फोन आला. इम्रानसोबत बबिता भजे नावाची बुटीबोरीची एक बाई आहे. तिने एक महिन्याआधी तिचं 16 वर्षाचा मुलगा, ज्याचं वजन 14 किलो आहे, HIV एड्सच्या लास्ट स्टेजला ते पोरगा आहे, ते माझ्याकडे ते तिनं आणून दिलं माझ्याकडे. मी HIV positive मुलांना सांभाळते म्हणून. तिथून एक महिन्याने मला 14 तारखेला फोन आला आणि मला विचारलं त्याच्या आईने की ओम कसं आहे. मी म्हटलं ओम चांगला आहे, त्याला ॲडमिट केलं होतं आम्ही, पण तो शेवटच्या क्षणाला आहे. तर माझी अशी इच्छा आहे की आई म्हणून जिथपर्यंत तुझं पोरगं जिवंत आहे तिथपर्यंत तू त्याच्यासोबत राहायला पाहिजे. माझी तुला रिक्वेस्ट आहे एक आई म्हणून. ती म्हणे की मी बुटीबोरीमध्ये 250 रुपये रोजानं, 300 रुपये रोजानं काम करतो, मी येऊ शकत नाही. मी म्हटलं तुला इथे रोजगारही देते, तुला काय प्रॉब्लेम आहे ते सगळं आम्ही सॉल्व्ह करू, पण पोरगा मरेपर्यंत निदान आई म्हणून त्याच्यासोबत तू राहा. असं म्हणतानाच एकाने म्हणजे तो फोन कदाचित स्पीकर ऑन असावा, इम्रान नावाच्या व्यक्तीनं तो फोन तिच्या हातून हिसकला आणि मला त्यानं सुरुवातच अशी केली की अतिशय घाण लेवलला तो बोलला. मी सगळीकडे शेअर केलाय ते रेकॉर्डिंग. मोदी तुला याच्यासाठी पैसे देते, मोदीनं तुला ह्या लेकरांचं सांभाळासाठी ठेवलेलं आहे, तुला त्याला सांभाळावंच लागेल. आणि नंतर त्याने जी घाणेरडे धमक्या देणं सुरू केलं की घरात येऊन मोदी समोर, तुझ्या पोलीस प्रशासनासमोर, तुझ्या नवऱ्यासमोर तुला रात्रभर कोणीच माझं कोणी काही करू शकत नाही. तू मोदी की बेटी है, तेरा बाप अगर मोदी है तो मेरा बाप ओवैसी उधर हैदराबाद में बैठा है. हम लोगों का पैसा लेके तुम लोगों को मोदी देता है. हे सगळ्या रेकॉर्डिंग्स मी 14 तारखेला व्हायरल केल्या आहे. 14 तारखेला रात्री मी इथे माझा रिपोर्ट घेतला गेला नाही, त्यांनी NCA केला. नंतर 5 दिवस लागले FIR करायला. माझ्याकडे त्याचा नंबर आहे, त्याचं लोकेशन यांना बुटीबोरी भेटलं, तरी अजून आजचा 6वा दिवस निघाला, अजून पकडलं नाही. त्यांनी जमील कॉलनी अफजल चौधरी हे नाव घेतलंय 10 वेळा. यांना पोलिसांना मी रिक्वेस्ट करत आहे, तुम्ही त्या अफजल चौधरीला इथं बोलवा, यांची हिंमत नाही आहे. माझ्या जीवाला धोका आहे, मी जंगलात राहते, 15 वर्षापासून सरकारचा एकही रुपया न घेता मी काम करत आहे. पोलिसांच्या कामात मी रात्री बेरात्री येते, पण आज मला पोलीस सपोर्ट करत नाहीये. जिथपर्यंत त्या आरोपीला पकडून आणत नाही मी इथून उठत नाही, इथंच थांबते मी. मला न्याय पाहिजे. तुम्ही ते रेकॉर्डिंग्स ऐका, मी सोशल मीडियावर टाकले आहेत, अर्ध्या सोशल मीडियावर टाकलेच नाही, एवढ्या घाण आहे. मोदीजींचं नाव घेतलंय, शहांचं घेतलंय, योगींचं नाव घेतलंय.
विशेष म्हणजे धमकी देणाऱ्या व्यक्तीचा लोकेशन नागपूरचा असल्याची माहिती असूनही पोलिसांकडनं तत्काळ अटक नाही.
या घटनेची माहिती मिळताच हिंदुत्ववादी संघटना आणि अनेक सामाजिक कार्यकर्ते पोलीस ठाण्यात एकत्रित झालेत. महिला सुरक्षेचा इतका गाजावाजा करणाऱ्या सरकारकडनं साध्या धमकीच्या गुन्ह्यातही अटक होत नसेल तर सामान्य महिलांचं काय, असा सवाल विचारला जातोय. गुंजन गोळेंनी मुख्यमंत्री devendrfadniws, चित्रा वाघ आणि विविध उच्चस्तरीय अधिकाऱ्यांशी संपर्क साधल्याचं देखील समजतंय. आता राज्य शासन यात लक्ष घालेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
त्यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन गाडगेनगर येथे गुन्हा दाखल आहे. गुन्हा तपासाच्या अनुषंगाने नागपूर येथे एक सेपरेट पथक आपण तपासकामी पाठवलं होतं. त्यातील नमूद आरोपी याचा टोपण नावावरून आपण त्याचं पूर्ण नाव निष्पन्न केलेलं आहे. शिवाय त्याचं मूळ गाव सुद्धा त्याच्यामध्ये आपण निष्पन्न केलेलं आहे. परंतु दोन पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये त्याचा शोध घेऊन सुद्धा आपल्याला तो अद्याप मिळून नाही आलेला.
तर प्रकरण नेमकं काय आहे?
तक्रारदार महिला यांचा एक आश्रम आहे, तिथे एक मुलगा राहतो. तर त्या मुलाला घेऊन जाण्याबद्दल त्यांनी एका महिलेला फोन केला, त्याच्या आईला. त्यानंतर आई सोबत बोलणं झाल्यानंतर एक पुरुष त्यांच्यासोबत बोललेला आहे, जो की इम्रान असं नाव सांगत आहे. त्यांच्या फोनवरून अश्लील शिवीगाळ वगैरे त्यांना झालेली आहे आणि धमकी दिलेली आहे.